होईल ग, ग मावशे तुला भुरगुंडा होईल ग, र दादा तुला भुरगुंडा होईल र, र काका तुला भुरगुंडा होईल र. घे सुया घे पोत घे फणी घे बिब घे गजग घे घे ग माय आंध्याला आरसा घे टकलीला बकल घे म्हाताऱ्याला खेळायला कुळकुळा घे रे दादा.
अगं मावशे, काय लावली सकाळ सकाळ? आमासनी जायचंय मतदानाला आणि तुझं काय चाललंय? ही घी ती घी, ही घी ती घी. पण मी आता जाणारच नाही की मतदानाला.
अरे ये बाबा आणि अगं ये बाई, मी इथं काय चोरी करते का डाका टाकते? मी इथं सामान विकते महन माझ्या लेकराचं पोट भरतं. तुम्हासनी काय घ्यायचे का?
फुकटात आहे का फुकटात?
हो तिकडं फुकट्या तोंडाचा. इकतचा असलं की घेना कुणी आणि फुकटचा असलं की बापले दुनी. आपल्या शाहू फुले आंबेडकरांनी काय काय फुकटा दिलं आपल्याला सांगू का?
सांग की गं मावशे.
जमीन जुमला जमीन जुमला भला बंगला केलाय वारिसदार, तुला केलाय वारिसदार. होता भीमराव लय दिलदार, होता भीमराव लय दिलदार, त्यानं फुकटचा दिला या सार, त्यानं फुकटचा दिला या सार. जसं बाबासाहेबांनी मुलीला वडिलांच्या संपत्तीत पन्नास टक्क्यांचा वारसदार बनवलं, तसं बाबासाहेबांनी आपणास आपला योग्य उमेदवार निवडण्याचा अधिकार दिलाय. तर हा अधिकार आपण बजावलाच पाहिजे. म्हणून आम्ही म्हणतो, घे केसारी फणी ग मैना काळी पोत फणी घे, घे केसारी फणी ग मैना काळी पोत फणी घे. सुपर तू धान्य दे, सुपर तू धान्य दे, बाळाला जायचं काजळ घे, ताईला जायचं काजळ घे, दादाला जायचं काजळ घे.
आजकाल कोण वापरते काजळ का विजळ?
बरोबर आहे बघ बाबा तुझं, पण म्या म्हणते समाजकार्याचं काजळ घाला, डोळ्यात अंजन घालून आपण आपला योग्य उमेदवार निवडून दिला पाहिजे, जो रस्ते नाले तसेच आपला परिसर स्वच्छतेकडे लक्ष देईल आणि आपल्यापर्यंत सर्व सरकारी योजना पोहोचवेल. अशा उमेदवाराला आपण मत द्यावं. आपला उमेदवार आपणच निवडावा. म्हणून आम्ही म्हणतो, सुपर तू धान्य दे, सुपर तू धान्य दे, बाळाला जायचं काजळ घे, ताईला जायचं काजळ घे, दादाला जायचं काजळ घे, घे ग माय सोन्याची तुझ्या बाळाला खुळखुळा घेऊन तू मतदानाला जाय. घे घे सारी
फणी ग मैना काळी पोत मनी घे, घे घे सारी फणी ग मैना काळी पोत मनी घे.
उठा की जी माय बाप कशी लागली या झोप. उठा की जी माय बाप कशी लागली या झोप. हुजूर जाऊन या मतदानाची एवढी चुकवावी खेप. पुन्हा तुम्हाला पाच वर्ष मतदानाचा हक्क बजावता येणार नाही. म्हणून मी म्हणते, हुजूर जाऊन या मतदानाची एवढी चुकवावी खेप. मतदान हा आपला हक्क आहे आणि मतदान करणे हे आपले जिवंतपणाचे प्रमाण आहे. जर मतदान केले नाही तर, योग्य उमेदवार निवडला नाही तर आपल्यात आणि मेलेल्या माणसात काहीच फरक नाही. मतदानाचा दिवस हा आपला सुट्टीचा दिवस न मानता तो आपला कर्तव्य बजावण्याचा दिवस आहे आणि ते कर्तव्य आपण पार पाडावे. जसे शिक्षण, कला, क्रीडा, साहित्य हे कर्तव्य आपण पार पाडतो, तसेच मतदानाचे कर्तव्य आपण पार पाडावे. म्हणून मी म्हणते, उठा की जी माय बाप कशी लागली या झोप. उठा की जी माय बाप कशी लागली या झोप. हुजूर जाऊन या मतदानाची एवढी चुकवावी खेप. हुजूर जाऊन या मतदानाची एवढी चुकवावी खेप. म्हणून आम्ही म्हणतो, घे के सारी
फणी ग मैना काळी पोत मनी घे, घे घे सारी फणी ग मैना काळी पोत मनी घे.
घे ग माय खंड्याची माय, तुझ्या बाळाला गाडी घेऊन तू मतदानाला जाय. घे के सारी
फणी ग मैना काळी पोत मनी घे, घे घे सारी फणी ग मैना काळी पोत मनी घे.
यमीला तुझ्या शिक्षण दे, ठमीला तुझ्या मैदान दे. यमीला तुझ्या शिक्षण दे, ठमीला तुझ्या मैदान दे.
अगं बाई, आजकाल कुणाला बी ना ग यमी ठमी शिक्षणानं मैदान.
का बर ग बाई, काय झालं? का बर न ग यमी ठमी शिक्षण आणि मैदान, मग पाहिजे तर काय?
अगं बाई, आजकाल फक्त हॅलो हॅलो म्हणजे मोबाईल पाहिजे मोबाईल.
तसं नाही, तसं नाही. यमी बी हवी, ठमी बी हवी, शिक्षण बी हवं, मैदान बी हवं.
पण ती समजा कसं मिळणार?
ऐक सांगते, अठरा वय वर्षावरील सर्वांनी मतदानाचा अधिकार बजवावा. आपण सर्वांनी मतदानाचे मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे. योग्य उमेदवार निवडून द्यावा. म्हणजे निवडून आलेल्या उमेदवाराकडे आपण बालक आणि पालक जाऊन दिलेला शिक्षणाचा अधिकार आपले आरोग्य धष्ट आणि पुष्ट राहण्यासाठी मैदान मागू शकतो. म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा हे सर्व आपल्याला मिळू शकेल. म्हणजे यमी बी, ठमी बी, शिक्षण बी, मैदान बी. म्हणून मी बाल भारुडकार अदित्री आपणास आव्हान करते की मतदान करत्या जागा हो, मतदान करत्या जागा हो आणि मतदानाचा तू एक धागा हो आणि मतदानाचा तू एक धागा हो. म्हणून आम्ही म्हणतो, घे के सारी
मनी ग मैना काळी पोत मनी घे, घे के सारी मनी ग मैना काळी पोत मनी घे.
घे ग माय नाम्याची माय, तुझ्या बाळाला खेळणं घेऊन तू मतदानाला जाय. घे के सारी
मनी ग मैना काळी पोत मनी घे, घे के सारी मनी ग मैना काळी पोत मनी घे.
धन्यवाद.